Beed मधील घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी मोठा निर्णय घेतलाय. Beed मधील पोलिसांनी आडनाव वापरू नये असे आदेश अधीक्षकांनी दिलेत. कावल यांनी एक निर्देश प्रसिद्ध केलाय आणि यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांनी एकमेकांना त्यांच्या पहिल्या नावानं संबोधावं, जाती ओळख दर्शवणारी आडनावं टाळावीत असं म्हटलंय. हे पाऊल समावेशकता वाढवणं आणि जाती आधारित भेदभाव दूर करणं या उद्देशानं आहे असंही नवनीत कावत यांनी सांगितलंय. तर जाती ओळख दर्शवणारी आडनावं टाळा असे आदेशच नवनीत कावत यांनी दिलेले आहेत आणि पोलिसांनी एकमेकांना केवळ नावानंच हाका माराव्यात, आडनावांना नव्हे असे त्यांनी आदेश देताना म्हटलंय. अधिक माहिती घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, एकीकडे आपण बघतोय की जातीयवाद या संदर्भात या संपूर्ण प्रकरणाकडे एक अँगल देण्याचा प्रयत्न झाला होता आणि आता स्वतः नवनीत कावत असे आदेश काढतात, म्हणजे किती बीज पेरली गेलेली आहेत या संपूर्ण परिसरात, त्याचंच हे द्योतक म्हणता येईल का?
हो, कारण सुरुवातीला SIT जे कर्मचारी नियुक्त झाले होते त्यांचे वाल्मिक कराड बरोबर असलेले संबंध याची चर्चा झाली आणि मग त्यासोबतच काही जाती अंगाने पण त्याचं विश्लेषण झालं.
हो,
हे दुर्दैव आहे की आपल्याकडे ज्या पद्धतीनं 3-4 वर्षामध्ये महाराष्ट्रातला सामाजिक असमतोल आता दिसतो आहे, त्याला जातीय किनार असल्यामुळं अगदी पोलीस दलामध्ये सुद्धा कोणाची कोणती जात आहे याचं विश्लेषण सोशल मीडियावरती होतं आणि त्याचा नकळत का असेना पण परिणाम होताना दिसतो आहे. आता ह्याच पोलीस दलातल्या एका पोलीस कर्मचाऱ्यांनी अशीच एक पोस्ट सोशल मीडियावरती केलेली होती की ज्याच्यामध्ये जातीय रंग दिसत होता. त्या कर्मचाऱ्याला तात्काळ सेवेतनं काही काळासाठी बाजूला करण्यात आलं, त्याची नियुक्ती सुद्धा हेडक्वार्टरला केली. पण आताचे जिल्हा पोलीस अधीक्षकांचे हे निर्देश फार महत्वाचे वाटतात मला, कारण Beed च्या मर्यादेमध्ये प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याची जात कोणती आहे, तो अधिकारी कोणत्या जातीचा आहे याचीच उकल सगळ्या सोशल मीडियावरती आणि आरोप प्रत्यारोपाच्या पार्श्वभूमीवरती होत असताना हे एक निर्देश त्यांनी दिले. ते असं म्हणाले की पोलीस कर्मचाऱ्यांनी, म्हणजे तो चतुर्थ श्रेणीचा पोलीस शिपाई असेल किंवा तुझा पोलीस अधीक्षक असतील, पोलीस निरीक्षक असतील, या सगळ्यांनी एक स्वतःच्या नावानेच हाक मारायची आहे, आडनावं घ्यायची नाहीत. आता आडनावात आपल्याला कळतं आहे की विशिष्ट जातीतली हे आडनावं असतात, तर हे टाळण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी हे केलेलं आहे, त्याची तात्काळ अंमलबजावणी करा असेही निर्देश त्यांनी दिलेले आहेत. त्याची अंमलबजावणी पण सुरू झालेली आहे. खरा विचार आपण करायला हवा की ज्या पद्धतीनं जातीय अंगाने पोलीस दलाचं विश्लेषण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे, विशिष्ट भागात का असेना, पण त्याचं हे द्योतक आहे की जिल्हा पोलीस अधीक्षकांना सांगावं लागतं की बाबांनो, तुम्ही तुमच्या पहिल्या नावानेच एकमेकांची ओळख करून द्या. आजपासून त्याची अंमलबजावणी पण सुरू झाली.
नक्कीच. मात्र असेच नियम जे आहेत ते येत्या काळामध्ये इतर ठिकाणी वापरले जातील का, की केवळ हे सध्या Beed पुरते मर्यादित असतील?
नाही, राष्ट्रीय पातळीवरती जर तुम्ही मिलिटरीचा उल्लेख केला तर जिथे इन्फेंट्रीज असतात तर इन्फेंट्रीमध्ये जे आडनाव असतं, स्पेशली जे साऊथ इंडियन इन्फेंट्रीज आहेत त्याच्यामध्ये नावच प्रामुख्यानं वापरलं जातं.
हो,
म्हणजे समजा एखाद्याचं नाव निंबाळकर असेल आणि त्याचं नाव प्रकाश असेल तर एन प्रकाश अशा पद्धतीची ती ओळख असते. राष्ट्रीय स्तरावरती अशा पद्धतीचे प्रयत्न आहेत. आपल्याकडे दुर्दैवाने काय घडले, खरं तर महाराष्ट्रामध्ये असं नव्हतं, तसा नियम पण कुठे नाहीये सेवेमध्ये. नियम आहेत ते तुम्ही दाढी किती करावी, काय शस्त्र बाळगावीत, कृपण असावं की नसावं वगैरे ह्या संदर्भामध्ये. पण कोणी कोणाच्या आडनावावरून अशा पद्धतीनं गोष्टी कराव्यात की नाही ह्याबद्दलचा नियम नाहीये. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्वतःच्या अधिकारात केलेली ती गोष्ट आहे. फक्त मला याचा जो रिप्लिकाच दिसत आहे त्या पुढं मला दिसू शकतात की विशेषतः मराठवाड्यात त्या 8ही जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं जाती ध्रुवीकरण झालेलं आहे तर तो ध्रुवीकरणाचा भाग आज मोर्चे आणि प्रतिमोर्चाच्या मर्यादेमध्ये महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे, तो गावोगावी गेलेला आहे. काही माध्यमांनी बातम्या आपण अशा केल्या की शाळकरी मुलांना सुद्धा ह्या जातीय ध्रुवीकरणाचा त्रास होतो आहे. आणि आता ती पद्धती आहे प्रज्ञा, म्हणजे एखाद्याचं जात शोधायची पद्धती काय, तर तुमचं नाव काय, मग तुमचं आडनाव काय, मग तुमची पाहुणे कुठे आहेत.
बरोबर.
तर ही जी प्रक्रिया आहे ना, ही प्रक्रिया महाराष्ट्रात आता वर रुजली गेलेली आहे, ज्याला आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र वगैरे म्हणतो. तर ती प्रक्रिया सुरूच असल्यामुळं आता नाविलाजानं अशा पद्धतीचे निर्णय भविष्यामध्ये इतर जिल्ह्यामध्ये झाले तर त्याचं आश्चर्य वाटणार नाही. सुरुवात आपण अशी म्हणू की बीडपासून झालेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांना अशा पद्धतीचे निर्देश द्यावे लागले आणि महाराष्ट्राची वाटचाल कुठं आहे हे ते सांगतायत निर्देश.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी राहुल. जाती ओळख दर्शवणारे आडनावं टाळण्याचेच आदेश देण्यात आलेले आहेत आणि एक महत्त्वाचा निर्णय Beed मध्ये घेण्यात आलेला आहे. येत्या काळामध्ये केवळ नावानंच हाका मारा असे आदेश बीडच्या पोलीस अधीक्षकांनीच दिलेत.